परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 मे. साधूचे संगती तरणोपाय. साधूचे संगती तरणोपाय असे श्री Dnyaneshwar maharaj हरिपाठातील एका अभंगात म्हणतात. याचा अर्थ साधूच्या संगतीने संसाररूपी सागरातून तरून जाण्याचा खरा अंतरंग लाभ अनुभवास येतो. नारदीय भक्तिसूत्रात म्हटले आहे, कस्तरती कस्तरती मायाम यो महानुभावम सेवते. महानुभाव असे संत सद्गुरू यांच्या संगतीने त्यांची मनोभावे सेवा केल्याने संसाररूपी सागरातून तरणे घडते. आपण संतांकडे जातो तेव्हा नेहमी असे वाटते की हे इतके अहेतुक दयासिंधू खरे आहेत तरी कोण? त्यांचे पाहणे, बोलणे, नुसते असणे देखील किती प्रेममय, दिलासा देणारे असते. त्यांची संगत इतकी सुखकर असते की स्वर्ग सुख म्हणतात ते हेच असावे असे वाटते. त्यांचे आपल्याबरोबर असणे आल्हाददायक असते, अंतःकरणाला निववणारे असते. पण हा तर त्यांच्या संगतीतील प्राथमिक आस्वाद आहे. त्यांच्या सहवासात अनुभवास येणारा प्रथम सुगंध आहे. जसा पिकलेल्या आंब्याच्या आढीचा सर्व खोलीत घमघमाट पसरलेला असावा. सुगंधावरून कळते की इथे आंबे आहेत. पुढे जाऊन त्यांच्या स्वादाची गोडी तर औरच असते. तसेच सत्संगतीचे आहे. संतांच्या संगतीने होणारा खरा अंतरंग लाभ म्हणजे आपण परमात्म्यापर्यंत म्हणजेच आपल्या स्वरूपापर्यंत जाण्याची शक्यता निर्माण होते. संतांच्या ठिकाणी असलेली प्रसन्नता, शांती, तृप्ती साधकाच्या ठिकाणी परमात्मप्राप्तीची प्रेरणा निर्माण करते. एखाद्या खिडकीच्या माध्यमातून पलीकडचे आकाश काहीबाही दिसावे तसे संतांच्या दर्शनाच्या योगाने व्यापक परमात्म्याचे थोडे बहुत स्वरूप ध्यानात येते. त्याने देखील आनंद होतो. संतांमुळेच आपण साधनेसाठी उद्युक्त होतो.
पुढे त्यांच्याच कृपेने साधनाकाळी साधकाला क्षणभर स्वरूप बोध प्राप्त होतो. आतील चैतन्य प्रतीत व्हायला सुरुवात होते. संतांची खरी ओळख साधकाला तेव्हा होते. साधूंचे स्वरूप खऱ्या अर्थाने लक्षात येते. सद्गुरूंच्या निर्गुण स्वरूपाचे आकलन शिष्याला आपल्याच अंतर्यामी होते. भगवंत म्हणतात, ईश्वर सर्वभूतानां हृद्देशोर्जुन तिष्ठती. सर्वांच्या अंतर्यामी भरून राहिलेले ईश्वरी तत्व किंवा गुरुतत्व आपल्याला आपल्याच अंतर्यामी भेटते. आपले स्वरूप जे अक्षर, अविनाशी, शुद्ध जाणीव स्वरूप, आनंद, शांत स्वरूप आहे, त्याचा प्रत्यय येण्यास सुरुवात होते. अशा तऱ्हेने साधना करताना लक्षात येते की सद्गुरूंच्या आत असलेला आनंद आणि आपल्या ठिकाणी प्रतीत होत असलेला आनंद हा एकच आहे. असा साधक सद्गुरूंच्या, संतांच्या चरणी पूर्ण शरणागत होतो. त्यांच्याच कृपेने साधनेत सातत्य टिकवायला शिकतो. आपली प्रगती करून घेण्यासाठी प्रयत्नशील होतो. त्याचबरोबर साधनाकाळी प्राप्त झालेली शांती व्यवहारकाळीही कायम राहील याची दक्षता घेतो. ध्यानामध्ये साधक आपल्या प्रकृतीला ओलांडतो, त्याचा बाह्य अहंकार विरतो, त्यामुळे तो स्वरूपाच्या आनंदाला प्राप्त होतो. व्यवहारात मात्र विविध प्रकृतींशी त्याचा संबंध येतो, त्यामुळे साधनेत मिळवलेला आनंद टिकवण्यासाठी कष्ट पडतात. अशावेळी व्यवहार काळीही प्रकृतीला कसे ओलांडायचे, आपला बोध कसा राखायचा याची युक्ती सद्गुरूंच्या संगतीतच साधकाला सापडत असते. कारण अनुसंधान राखण्यासाठी संत सद्गुरू वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. साधनेतील युक्तीच्या खुणा ते आपल्याला दाखवतात. म्हणून साधूंची संगती अत्यंत महत्त्वाची आहे. साधकाच्या दृष्टीने साधूंची संगती हा तरुणोपायच आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.